नमस्कार, मी शक्ती तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आजचे आपले आसन आहे आनंद बालासन. बघूयात हे आसन कसे केले जाते. सावधानी आणि लाभ याविषयी नंतर बोलूच. चला तर सुरुवात करूया. सगळ्यात आधी तुम्हाला मॅटवर सरळ झोपायचे आहे. या प्रकारे दोन्ही हात हिप्सजवळ प्लेस करायचे. आता दोन्ही पायांना मिळवत दोन्ही नीज बेंड करायचे आहेत आणि पोटाजवळ नेत आत दाबायचे आहेत. येथे तुम्हाला खाली नेताना इनहेल करायचे आहे आणि जसे थोडेसे स्टमक तुम्ही पुश करता तसे एक्सहेल करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला नीजमध्ये गॅप द्यायचे आहे. शोल्डरपासनं थोडं बाहेर आणि आपले पाय अशा प्रकारे करून हाताला आतून आणून टाचांना पकडायचे आहे, म्हणजे तुमचे नीज आर्मपिटकडे येतील. तर हे तुम्ही केलं. बॉडीला एल शेपमध्ये ठेवायचे आहे. लक्ष ठेवा, असे आतून पकडून खालच्या बाजूस प्रेस करायचे आहे. हे झाले तुमचे आनंद बालासन. डोळे बंद करून पूर्ण लक्ष आपल्या शरीरावर, श्वासांवर. नॉर्मल श्वास घ्यायचा आहे आणि हळूहळू आपले हात सोडायचे आहेत. नीज पुन्हा बेंड करत पायांना खाली आणत वन बाय वन ठेवू शकता. जर कोणाला जास्त बॅक पेन असेल तर तुम्ही एक एक पाय वर आणा, अगदी आरामात. आणि जर कोणाच्यानी पाय नसतील पकडल्या जात, जसे आपण करतोय, तर तुम्ही काफला पकडून खाली ओढू शकता. थोडा वेळ असे थांबूया. जर तुमच्याकडनं हे सुद्धा होत नसेल तर एवढेच थांबून दोन्ही हातांना खाली ठेवू शकता आणि मग हळूच वापस वन बाय वन लेग्स खाली ठेवायचे आहेत. तर हे होते आनंद बालासन. आता बघूयात याचे लाभ काय काय आहेत ते. आनंद बालासन लोअर बॅक मसलला रिलॅक्स करते आणि शरीरातील न्यूट्रिशन लेवलला देखील वाढवते. बॅक पेनला बरेच रिलीफ देते हे आसन.
या आसनाने आपले जे हिप्स आहेत ते बरेच ओपन होतात. एक चांगले हिप ओपनर आहे हे. हिप मसलला टोन करते. याला नियमित केल्याने आपले जे हार्ट रेट आहे ते बऱ्याच प्रमाणात कमी होतात, बॅलन्स राहतात, टेन्शन दूर करतं, बॉडीमध्ये पॉझिटिव्ह एनर्जीला ॲक्टिव्ह करतं. हे आसन, ही मुद्रा करताना तुमचे मन लहान मुलाप्रमाणे होते, रेस्टलेस माइंड रिलॅक्स होते, स्टमकला मसाज देते, डायजेस्टिव्ह सिस्टीम इम्प्रूव्ह करते, कॉन्स्टिपेशनला इम्प्रूव्ह करते. ब्लोटिंग आहे, त्याचा प्रॉब्लेम आहे, त्याला देखील हे आसन संपवते, आपल्या किडनीला हेल्दी ठेवते. याचबरोबर Anand Balasana serious health issue जसे पाईल्सच्या त्रासाला, व्हाईट डिस्चार्जला कमी करण्यास मदत करते. आसन तुमच्या सेक्रम खालील हिश्श्याला बराच आराम देतो. तुम्हाला जास्त पेन असेल तर हे आसन करू नका. हे आसन केल्याने नी फ्लेक्झिबल होतात, लवचिक होतात. आता बघूयात याच्या सावधानी काय काय आहेत ते. तुम्हाला हाय बीपी आहे, नी इंजुरी आहे, बॅकमध्ये खूप जास्त पेन आहे तर अशात हे आसन करू नका. आनंद बालासनात तुम्हाला तुमचा कणा सरळ ठेवायचा असतो, आडवे तिडवे करायचे नसते, ओव्हर स्ट्रेस करायचे नाहीये. जर तुम्हाला मानेखाली काही त्रास असेल तर तुम्ही उशी किंवा मॅट ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला आरामात हे आसन करू शकाल. जर तुम्ही प्रेग्नेंट आहात तर हे आसन करू नका व हर्नियात देखील अवॉइड करा. या काही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. आणि जशा प्रकारे मी हे आसन दाखवले आहे, बिना हात लावता पायांना पकडून तुम्ही हे करू शकता. आणि हे आसन तसेच करा ज्या प्रकारे सांगितले आहे. तरी देखील प्रॉब्लेम होत असेल तर हे आसन अवॉइड करा आणि बेसिक आसनांपासून सुरुवात करा. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटू. नमस्कार.